Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे आणि त्यांच्या तपास पथकाने मोठी कारवाई करत विविध ठिकाणांहून चोरी करण्यात आलेल्या 15 मोटारसायकली जप्त केल्या आहेत. शेळगी रोड परिसरात चोरीची मोटारसायकल घेऊन एक संशयित इसम थांबलेला असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून कृष्णात उर्फ अण्णा महादेव डोंगरे, वयवर्ष 25, राहणार मंगळूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव यास ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्याने सोलापूर, लातूर, पुणे, इंदापूर, भिगवण, रत्नागिरी आणि कर्नाटकातील बीदर येथून मोटारसायकली चोरी केल्याची कबुली केली. त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार दुसरा आरोपी शुभम भागवत सावंत यालाही अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी कसोशीनं केलेल्या तपासातून एकूण 15 चोरीच्या मोटारसायकली जप्त करण्यात आल्या असून त्यांची एकूण किंमत अंदाजे 7,70,000 रुपये इतकी आहे. ही कारवाई पोलीस अंमलदार काशीनाथ वाघ आणि तपास पथकाने कौशल्याने पार पाडली. शहर गुन्हे शाखेच्या या यशस्वी कारवाईमुळे वाहन चोरांच्या टोळीला मोठा दणका बसला आहे.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील क्राईम ब्रांचकडून API Shankar Dhaygude आणि त्यांच्या तपास पथकाने आरोपी कृष्णात उर्फ अण्णा महादेव डोंगरे आणि शुभम भागवत सावंत यांना ताब्यात घेऊन चोरीचे एकूण 15 मोटरसायकली जप्त करून एकूण 7,70,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. हे आरोपी जे आहेत त्यांच्याकडून अधिक चौकशी चालू आहे आणि त्यांच्याकडून ह्या सगळ्या मोटरसायकली ज्या जप्त केलेल्या आहेत त्या संदर्भाने ज्या ज्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत त्या पोलीस स्टेशनला कळवून त्यांच्याकडून आपण त्या आयोंना कळवून त्यांच्याकडून आरोपी ट्रान्सफर करून पुढचा तपास अजून करत आहोत. शेतकऱ्यांनाही आमचं हेच आवाहन आहे की कोणी असं तुम्हाला सांगत असेल की कमी किमतीत आम्ही गाड्या देतो, तर अशा प्रलोभनाला न बळी पडता आपण प्रॉपर कागदपत्र घेऊन किंवा प्रॉपर दुकानात जाऊनच बाईक्स खरेदी कराव्यात. त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त सर राजकुमार सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाकाबंदी लावून जी आपण वाहन तपासणी करतो त्याच्यामध्येही आपल्याला चोरीचं वाहन मिळालेलं आहे.